चारित्र्यावर संशय घेऊन महिलेला मारहाण, दोघांवर गुन्हा दाखल. उदगीर शहराजवळ असलेल्या पशुवैद्यकीय महाविद्यालयाजवळील वीट भट्टीवर चारित्र्यावर संशय घेऊन महिलेला मारहाण केल्याप्रकरणी उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात 16 मार्च रोजी रविवारी उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की 15 मार्च रोजी रात्री पशुवैद्यकीय महाविद्यालयाजवळ असलेल्या मिलिंद राठोड यांच्या वीट भट्टीवर आरोपीने संगनमत करून फिर्यादीच्या चारित्र्यावर संशय घेऊन लाथाबुक्क्यांनी मारहाण केली व वेळूच्या काठीने मारून जखमी केले व जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी महिलेच्या फिर्यादीवरून आरोपी अंतेश्वर नागोराव भुरे, ज्ञानेश्वर नागोराव भुरे, राहणार दैठणा, तालुका शिरूर, जिल्हा अनंतपाळ यांच्यावर उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 142/2025, कलम 118(1), 352, 351(2), 3, 5 भारतीय न्याय संहितानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल पडिले हे करीत आहेत.